महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
संस्थेत नोकरीचा आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी प्रसिद्ध उद्योजकासह दोघींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. उद्योजक प्रदीप शिंगवीसह दोन महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणातील पीडित महिलेविरोधात सुद्धा 1 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार एका संस्थेत अधीक्षक पदावर नोकरी लावतो असं म्हणत आरोपी प्रदीप शिंगवे यानं अत्याचार केल्याचा आरोप महिलेनं केलाय. तर संस्थेतल्या दोन महिलांनी पीडितेस धार्मिक कारणावरून हीन वागणूक दिल्याचेही पीडित महिलेनं आरोप केलाय. मूळची मुंबईच्या असलेल्या या पीडित महिलेच्या तक्रारीवरून तिघांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 69 आणि ॲट्रॉसिटी कायद्याच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिलेला संस्थेच्या कामातून काढण्यात आलं होतं, मात्र तरीही ती महिला संस्थेत अवैधरित्या राहत होती. कामावर पुन्हा घ्या, अन्यथा तुमच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी देत 1 कोटी रुपयांची खंडणी पीडित महिलेनं मागितल्याचा आरोप उद्योजक प्रदीप शिंगवी यांनी केला. शिंगवी यांच्या फिर्यादीवरून पीडित महिलेविरोधात देखील खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात परस्पर विरोधी तक्रार देण्यात आली आहे. दोन्ही प्रकरणाचा सविस्तर तपास केल्यानंतरच पुढील कारवाई केली जाईल अशी माहिती सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.